नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीनिमित्त मोत्यानी बनवलेले डमरू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे केशरी मोती लागणार आहेत, कात्री, तंगूस आणि सुई लागणार आहे. तर चला आपण बनवूया आता. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 2 केशरी मोती आणि 4 पांढरे मोती असे एकूण 6 मोती घेतलेले आहेत. तर आता ह्या 6 मण्यांचं गोल तयार करायचं आहे. 2 केशरी आणि 1 पांढरे अशा 3 मोत्यांमधून काढून हे 6 मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता परत इथं 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि 2 केशरी मोती घ्यायचे आहेत. 5 मोती घेऊन परत त्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. हे केशरी मोती एका साईडला घ्यायचे आहेत. आता परत तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची पांढऱ्या. आता इथं खालच्या बाजूला केशरी मोती येण्यासाठी सुरुवातीला 2 केशरी मोती घेतले आणि नंतर पांढरे 3 मोती घ्यायचे, असे 5 मोती घेतले. अशा प्रकारे आता हे 3 फुलं केले आपण आणि असे आपण एकूण 5 करून घेऊयात. हे 5 करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला दोन्ही जोडायचे आहेत. सहावं करताना जोडून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 2 पांढरे मोती, इकडच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आहे आणि परत 2 केशरी मोती घ्यायचे आहेत. असा हा पूर्ण गोल आपण करून घेतलेला आहे. आता सुई आपल्याला केशरी मोतीपर्यंत घेऊन जायचं आहे वरच्या बाजूला. आता हे जे सगळे केशरी मोती आहेत त्या सुईमधून मोतीमधून परत एक एकदा सुई काढायची आहे, म्हणजे वायर ओढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे आकार तो गोल अगदी जवळ येईल असं ओढून घ्यायचं आहे. सगळ्या मोतीमधून सुई काढायची एकदा चांगलं ओढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे गोल तयार झालेलं आहे, चांगलं ओढून घेतलेलं आहे आपण वायर घालून. आता सुई परत पांढऱ्या मोतीमधून काढून वरच्या बाजूला घ्यायची पांढऱ्या मोतीच्या तिथे. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे आहेत आणि खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे. खालचे 2 मोती आपण घातलेले 3 मोती, असं एकूण 5 मोती, 5 मोतींचं गोल करून घ्यायचं आहे. परत आता पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायचं आहे. आता इथं 2च मोती घालायचे आहेत पांढरे.
परत ह्या मोतीमधून काढून परत 5 मण्यांचं गोल करून घ्यायचं आहे. असं पूर्ण गोल आपण 5 मण्यांच्या गोलनी करून घेऊया. हे पूर्ण आपण केलेलं आहे. आता शेवटला करताना फक्त इथं एकच मोती घालायचं आहे. अशा प्रकारे हे पूर्ण गोल तयार झालेलं आहे आणि मध्यभागी हे 6 पांढरे मोती आलेले आहेत. तर आता ह्या सगळ्या मोतीमधून काढून वरच्या बाजूला 6 मोती जिथं पांढरे आहेत तिथं सुई घ्यायची आपण. इथं आपण सुई घेतलेली आहे 6 मोतीचं जे गोल आहे तिथं. आता इथं 3 केशरी मोती घालायचे आहेत आणि त्याच एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे 4 मण्यांचं चौकोन तयार होईल. खालचा एक पांढरा आणि वर 3 केशरी. आता परत पुढच्या एका मोतीमधून घेऊन इथं 2च केशरी मोती घालायचे आहेत आणि सुरुवातीला जे चौकोन बनवलं होतं त्या केशरी मोतीमधून सुई खाली काढायची आहे, म्हणजे इथं पण 4 मण्यांचं चौकोन होईल. हे जे 6 मण्या होत्या त्या सगळ्यावर हे 4 मण्यांचं चौकोन आपण केशरी मोतीनी करून घेऊयात पूर्ण. असं हे पूर्ण करून घेतलेलं आहे. आता शेवटला करताना फक्त एकच केशरी मोती घालायचं आहे, एकच घेतला. आता वरच्या बाजूने पण परत 6 केशरी मोती आलेले आहेत. आता आपण तिथं सुई घ्यायची केशरी मोतीमध्ये. आता इथं आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत, 4, आणि खालच्या एकाच केशरी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 5 मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता परत पुढच्या केशरी मोतीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यात 3 मोती घालायचे आहेत पांढरे, आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे 5 मण्यांचं गोल तयार होतं. आता हे जे केशरी 6 मोती आहेत त्या सगळ्यावर हे 5 मण्यांचं गोल तयार करून घेऊया आपण. अशा प्रकारे हे गोल तयार केलेलं आहे आपण 5 मण्यांचं. आता परत सुई वरच्या बाजूला घ्यायची आहे. आता इथे एक पांढरा मोती, 2 केशरी मोती घालायचे आहेत आणि एक परत पांढरा, असे एकूण 4 मोती घालायचे आहेत आणि खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथं एकच पांढरा मोती घालायचा आणि 2 केशरी मोती, असे एकूण 3 मोती घालायचे.
अशा प्रकारे हे आपण इकडं कसं बनवलं होतं, वरच्या बाजूनी सगळे केशरी, तसंच इथंच करायचं आहे आपल्याला. वरच्या बाजूनी सगळे केशरी मोती आले पाहिजेत. हे पूर्ण आपण करून घेऊया, 6 मण्यांचं गोल करून घेऊया पूर्ण. अशा प्रकारे हे पूर्ण तयार केलेलं आहे आपण. आता ह्या ज्या इकडं जसं आपण सगळ्या मोतीमधून सुई काढली होती आणि आकार व्यवस्थित आला होता, तसंच ह्या सगळ्या केशरी मोतीमधून आपण सुई काढून घेऊया वायर घालून, म्हणजे ओढून घ्यायचे चांगलं, थोडा आकार तो डमरूसारखा येतो. अशा प्रकारे सुंदर असा आकार आलेला आहे डमरूचा. आपण आता हे डमरूच्या मध्यभागी दोरा कसा असतो तो बनवायचा आहे. तर आता सुई आपण खालच्या केशरी मोतीमध्ये घेतलेली आहे, इथं घेतली केशरी मोतीमध्ये. आता इथं आपण 8 केशरी मोती घालायचे आहेत. तर 8 केशरी मोती घातले आणि 2 पांढरे मोती घालायचे आहेत. आता एक पांढरा मोती सोडून परत खालच्या सगळ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूनी काढायची. सगळ्या मोतीमधून काढूया, इथंपर्यंत काढायची सुई. आता इथं घेतलं, आता परत तसंच पांढऱ्या मोतीमधून सुई अगदी ह्याच्या समोरच्या बाजूला घ्यायची आहे, इथंपर्यंत घ्यायची सुई, पांढऱ्या मोतीमधून काढून घ्यायची. म्हणजे ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक असं 2 दोरे करायचे आहेत आपल्याला. डमरू जे वाचतं इथं घेतली आपण, इथं पण तसंच करायचं आहे. इथं पण 8 मोती घ्यायचे आहेत केशरी आणि एक 2 पांढरे. इथं पण तसंच एक पांढरा मोती सोडून पूर्ण खालीपर्यंत सुई घ्यायची आणि गाठ मारून घ्यायची. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. अतिशय सुंदर आणि अगदी हुबेहूब डमरूसारखा आकार तयार झालेला आहे. आपण महादेवाची पिंड कशी मोत्यांनी बनवली होती त्याचा व्हिडिओ आपण अगोदरच अपलोड केलेला होता. तर आता हे आपण डमरू बनवतोय, तर महाशिवरात्रीला तुम्ही सगळ्यांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. महादेवाची पिंड अगोदरच बनवलेली आहे आपण, तर हे डमरू तुम्ही सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. तसेच मोत्याचे चैत्रांगण जे आपण बनवतो त्यामध्ये हे डमरू तुम्ही त्या रांगोळीमध्ये हा डमरू पण तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी नक्की मेसेज बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि असेच वेगवेगळे मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.